अठराव्या शतकात मराठ्यांनी भारताला जवळजवळ पारतंत्र्यातनं सोडवत आणलं होतं. जर सर्व हिंदू राजे सतराशे एकसष्ट साली पानिपतावर एकत्र लढले असते तर भारत स्वतंत्र झाला असता आणि पुन्हा तो पारतंत्र्यात गेला नसता, इतकी भारताची ताकद झाली असती. पण स्वतःचे स्वार्थ बाजूला ठेवून आपण एकत्र लढलो नाही, हेच सत्य आहे. आजही परिस्थिती दुर्दैवाने वेगळी नाही. आपल्यालाच आपल्यात भांडत ठेवायचं, आपल्यात फूट पाडायची आणि समोरच्यांना हे संकटात आहे, ते संकटात आहे असं सांगून एकत्र करायचं. त्या काळी अब्दाली होता, आज सुद्धा असेच काही बाहेरच्या शक्ती आहेत ज्या ह्या अंतर्गत लोकांना, अंतर्गत नजीब उद दौलांना हाताशी घेऊन भारताचा पुन्हा एकदा घात करू पाहत आहेत. आपण मात्र कायम एकत्र राहायला हवं. पानिपताच्या इतिहासातून आपण हे शिकलंच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?